उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यामुळे राजकीय वातावरण तापले. महायुतीच्या नेत्यांनी दौऱ्याचा घेतला खुपसून समाचार. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यामुळे राजकीय वातावरण तापले आहे. शिक्षणमंत्री दीपक केसरकर, आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन ठाकरे यांच्या दौऱ्याचा समाचार घेतला. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या लोकप्रतिनिधी तसेच पदाधिकारी यांनी ज्या पद्धतीने टीका केल्या त्याला सडेतोड उत्तर शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्यासह भाजपा नेत्यांनी दिले. शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी सांगितले की, भविष्यात संधी मिळाली तरी उद्धव ठाकरेंच्या हाताखाली मंत्री म्हणून काम करणार नाही. मी शिवसेनेत स्वतःहून गेलो नाही, त्यांनी मला आमदार केले नाही. त्यामुळे त्यांनी खोटे बोलू नये. खोके दिले असते तर पुन्हा मला मंत्री केले असते, असे सांगून केसरकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. वैभव नाईक व विनायक राऊत यांना आणण्यासाठी माझा संघर्ष महत्त्वाचा होता, याचीही त्यांनी आठवण करून दिली. आमदार नितेश राणे यांनी कालची सभा विनायक राऊत यांच्या निरोपाची सभा असल्याचे सांगितले. उद्धव ठाकरे हेच खरे गद्दार असल्याचे म्हणत आमदार नितेश राणे यांनी सन 2019च्या निवडणुकीत त्यांनी गद्दारी केली, भाजप उमेदवाराच्या विरोधात उमेदवार उभे केले होते, याकडे पत्रकार परिषदेत लक्ष वेधले. 2014 व 2019च्या निवडणुकीत मोदींच्या करिश्मामुळे त्यांचे उमेदवार निवडून आले होते. उद्धव ठाकरे हे भाजपकडे येण्यासाठी सेटलमेंट करत आहेत, अशी माहिती आमदार नितेश राणे यांनी दिली. माजी खासदार निलेश राणे हे भास्कर जाधव यांच्यावर अक्षरशः कडाडले. आता सहनशीलता संपली, असे सांगत भास्कर जाधव यांच्यावर निलेश राणे भडकले. तर जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी ठाकरे सिंधुदुर्गात आल्यावर वादळ नाही वावटळ आली अशी मंत्रालयात पोचले नाहीत ते दिल्लीला काय जाणार, असा सवाल प्रभाकर सावंत यांनी केला. एकूणच सोमवारी उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यामुळे राजकीय वातावरण तापले असल्याचे चित्र दिसत आहे. Number 1 Nirdhar news, Sindhudurg.